नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण श्रावण स्पेशल कांदा लसूण विरहित असं नैवेद्याचं ताट करतोय. चला तर मग आपण पटकन सुरुवात करूया.
आज आपण श्रावणी सोमवार स्पेशल असं नैवेद्याचं ताट करतोय. तर मी थोडीशी पूर्वतयारी या ठिकाणी करून ठेवलेली आहे. मी कणिक भिजवून घेतलंय, गव्हाची कणिक चपात्यांसाठी, पण ही थोडीशी मी घट्टसरच मळून ठेवलेली आहे, कारण आधी बाकी सगळे पदार्थ करून घेणार आहे आणि सगळ्यात शेवटी चपात्या करून घेणार आहे, म्हणजे ते बाकीचे पदार्थ होईपर्यंत ही कणिक चांगली मुरल्या जाईल. गोडवरण करायचंय, तर त्यासाठी मी इथे डाळ शिजवून ठेवली आहे, तुरीची डाळ. 1 वाटी डाळ घेतली होती आणि 1 वाटीला मला 4 ते 5 वाटी पाणी लागलं, कारण मी पातेल्यात डाळ शिजवली आहे. तुम्ही कुकरमध्ये शिजवणार असाल तर 1 वाटीला 2.5 वाटी पाणी पुरेसं होतं. तर अशी मी तुरीची डाळ शिजवून ठेवलेली आहे आणि नंतर आपण याचं गोडवरण करून घेणार आहोत. आणि मी इथे 6 बटाटे उकडवून घेतलेले आहेत, कुकरमध्येच उकडून घेतले आहे. याची बटाट्याची पिवळी भाजी करायची. शिवाय मी एक मोठा नारळ इथे खवणून घेतलेला आहे आणि यातलं अर्ध खोबरं मी भाजी आणि चटणीसाठी वगैरे वापरणार आहे आणि अर्ध्या खोबऱ्याचं नारळाचं दूध करून घेणार आहे, कारण मी गोडाच्या पदार्थामध्ये गुळाचा सांजा करते आज, तर त्यासाठी मला नारळाचं दूध लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण गोड पदार्थ करून घेऊया. मी आज गुळाचा सांजा करतेय, तर त्यासाठी इथे 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, अगदी बारीक रवा घ्यायचा आहे आणि 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. तर गूळ तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, गूळ थोडा पाऊण वाटी घेतला तरी चालेल. आणि इथे मी 2 वाटी नारळाचं दूध याच वाटीच्या मापाने 2 वाटी नारळाचं दूध करून घेतलंय आणि त्यामध्ये 1 वाटी पाणी घातलेलं आहे. तर असं हे 3 वाटी नारळाचं दूध आणि पाणी असं आहे. आणि 2-3 चमचे आपल्याला तूप लागणार आहे आणि अर्धा छोटा चमचा वेलची जायफळची पूड लागणार. आपण एका भांड्यामध्ये तूप तापवून घेतले 2-3 चमचे आणि त्यावर आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर आपण जसा शिरा करताना, प्रसादाचा शिरा करताना रवा भाजतो त्याप्रमाणेच आपल्याला हा असा खमंग रवा भाजून घ्यायचा आहे. बरोबर 5 मिनिटं मीडियम गॅसवर हा रवा भाजून घेतला. खूप छान सुवास सुटलाय, रवा अगदी खमंग असा भाजला गेलेला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपल्याला जे नारळाचं आपण दूध करून ठेवलंय ते उकळवून घ्यायचंय. आपण रवा काढून घेतलाय, आता आपण हे दूध घालूया. 2 वाटी दूध आहे आणि 1 वाटी पाणी आहे. आता आपण गॅस मोठा करूया आणि याला उकळी आणून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपण रवा घालणार आहोत. 2 मिनिटातच याला उकळी आलेली आहे. आता आपण रवा घालून घेऊया. आपण जो रवा आता मगाशी भाजला तो आपण यात घालतोय. गॅस बारीक करायचा आहे. आता गॅस आपण अगदी बारीक ठेवायचा आहे आणि यावर 2 मिनिटं आपण झाकण ठेवूया. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण गूळ घालून घेऊया. आपण 1 वाटी घेतला बरोबर गूळ आणि आता हा गूळ आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
अगदी झटपट होणारा, कमी साहित्यात होणारा असा हा गुळाचा सांजा आहे आणि खूप पौष्टिक सुद्धा आहे. आता गूळ यामध्ये विरघळला की नंतर आपण वेलची जायफळची पूड घालूया. तर मी मगाशी सांगितलंच तुम्हाला की गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी करू शकता. तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर 1 वाटीच्या ऐवजी पाऊण वाटी गूळ घ्या. गूळ व्यवस्थित विरघळला यामध्ये. आता आपण वेलची जायफळ पूड घालूया. अर्धा छोटा चमचा वेलची जायफळ पूड. आता आपण यावर 2 मिनिटभर झाकण ठेवूया आणि त्यानंतर आपला मस्त असा अगदी चविष्ट, मऊ लुसलुशीत आणि अगदी पौष्टिक असा गुळाचा सांजा तयार होणार आहे. आपण भेंडी मसाला करतोय, तर त्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी घेतली, ती स्वच्छ धुतली, पुसली आणि त्यानंतर तिचे असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. खूप बारीक नाही, खूप मोठे नाही, असे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतले. आता या भेंडी मसाल्यासाठी आपल्याला एक वाटण करायचे, ते आपण करून घेऊया. आपण खोबरं घेऊया. 4 चमचे खोबरं घेतलं इथे मी. 2 इंच आलं असे तुकडे करून घेतले. आपण कांदा आणि लसूण याचा वापर नाही करणार आहोत या भाजीसाठी. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेते. 7 ते 8 काजू घालूया आपण यामध्ये. थोडंसं जिरं घालूया, साधारण 1 छोटा चमचा. थोडेसे धणे पण घालूया आपण 1 छोटा चमचा आणि थोडीशी ही धुवून घेतलेली कोथिंबीर. आता आपण या सगळ्याचं एकत्रित असं वाटण करून घेऊया. वाटण तयार करून घेतलंय. आता आपण भाजीला फोडणी घालूया. एका कढईमध्ये 2 चमचे तेल तापवले आणि त्यावर आधी आपण ही भेंडी परतून घेऊया थोडीशी. 2-3 मिनिटे ही भेंडी आपण अशी परतून घेऊया आणि त्यानंतर मग आपण फोडणी घालूया भाजीला. 2 मिनिटे झालेली आहेत. आता आपण भेंडीही काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण 5-6 चमचे तेल तापवले आणि त्यावर हे छोटंसं तमालपत्र घालतोय, 2 दालचिनीचे तुकडे, 2 लवंग आणि 1 मसाला वेलची. आता आपण गॅस अगदी बारीक केलेला आहे आणि आपण हे काश्मीरी लाल मिरची पावडर घालतोय 1 चमचा. हे घातलं की लगेचच आपल्याला तयार वाटण घालायचंय. काश्मीरी मिरची घातल्यानंतर लगेचच वाटण घालायचंय आपल्याला, जास्त वेळ जाऊ द्यायचा नाही, नाहीतर ती मिरची पावडर जळून जाते. तर असं आपण हे सगळं वाटण घातलंय आणि गॅस बारीकच आहे आणि बारीक गॅसवर आता हे व्यवस्थित असं आपण परतून घेऊया.
बरोबर 2 मिनिटे हे वाटण मी परतून घेतलंय. आता आपण मसाले घालूया. पाव छोटा चमचा हळद, पाव छोटा चमचा हिंग, 1 छोटा चमचा हा घरगुती मसाला घालते, मिक्स मसाला. तुम्ही कुठलाही तुमचा रोजच्या वापरातला मसाला घालू शकता. थोडासा गरम मसाला सुद्धा घालायचा आपल्याला. अर्धा छोटा चमचा गरम मसाला घालते. थोडाच घालायचा गरम मसाला, कारण आपण अख्खा गरम मसाला सुद्धा घातलेला आहे. आता हे पुन्हा परतून घेऊया. आपल्याला यामध्ये साय घालायची आहे. थोडी 2 चमचे दुधावरची साय घालते आणि त्यानंतर 2 चमचे दही घालून घ्यायचे. आणि मी 2 चमचे याच्यात दही सुद्धा घालून घेतलं. तर 2 चमचे दुधावरची साय आणि 2 चमचे दही. दही जास्त आंबट नाहीये, कमी आंबट असं हे दही आहे, तर ते 2 चमचे घातले, कारण आपण टोमॅटो सुद्धा घातलाय, त्यामुळे जास्त आंबट व्हायला नको म्हणून कमी आंबट दही वापरायचे. मसाला अगदी व्यवस्थित परतून झालेला आहे, आजूबाजूने तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता आपण भेंडी घालून घेऊया. आता पाणी घालूया आपण. भेंडी शिजायला पाणी लागणार आहे आणि आपण ग्रेव्ही करतोय त्यामुळे पाणी घालायचंच आहे आपण. तर 1 ग्लास घातलं मी सुरुवातीला पाणी आणि गॅस आता मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर भेंडी शिजू द्यायची. थोडीशी भेंडी शिजत आली की त्यानंतर मी मीठ घालून घेणार आहे. बरोबर 2 ते 3 मिनिटं आपण मीडियम गॅसवर भेंडी शिजू दिली आहे. आता आपण मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं थोडंसं आणि यामध्ये कसुरी मेथी घालणार आहे थोडीशी, 1 छोटा चमचा कसुरी मेथी. भेंडी लवकर शिजतात. आता अजून 2-3 मिनिटं आपण मीडियम गॅसवर शिजवून देऊया. त्यानंतर आपला भेंडी मसाला तयार. झाकण ठेवूया. अजून 2 ते 3 मिनिटं आपण ही भाजी शिजू देऊया. आपला मस्त असा चमचमीत भेंडी मसाला तयार झालेला आहे. आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. आता आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. तर मगाशी मी बटाटे उकडून घेतले होते, त्याच्या अशा फोडी करून घेतल्यात आणि एका कढईमध्ये 2-3 चमचे तेल तापवून घेतलंय. तेल तापलेलं आहे. आता आपण मोहरी घालून घेऊया. 1 छोटा चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली. आता आपण हिंग घालूया. पाव छोटा चमचा हिंग घालतोय आपण. 4 मिरच्यांचे असे तुकडे केले. आता आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्ता भरपूर घालायचा आहे बटाट्याच्या भाजीला. हळद सुद्धा आपण 1 छोटा पाव चमचा घालतोय. आणि आता लगेचच आपण उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घेऊया. परतून घेऊया. सगळ्या व्यवस्थित एकजीव करूया.
गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि यावर आपण आता झाकण ठेवूया आणि 1 मिनिटांनी आपण यामध्ये मीठ घालून घेऊया. आता आपण मीठ घालून घेऊया. आपल्या आवडीनुसार चवीनुसार थोडंसं मीठ परतून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं आलं किसून घातलं तरी चालतं या भाजीत. फोडणीच्या वेळेसच थोडंसं आलं सुद्धा किसून घालू शकता. भाजी झालेली आहे. आता आपण कोथिंबीर घालूया वरून, बारीक चिरलेली कोथिंबीर. आपली बटाट्याची सुद्धा भाजी तयार झालेली आहे. आता आपण कोशिंबीर आणि चटणी करून घेऊया. आता आपण कोशिंबीर करतोय, तर त्यासाठी ही काकडी सोलून घेते आणि त्यानंतर काकडी किसून घ्यायची. आता या काकडीचं पुढचं आणि मागचं टोक काढून टाकायचे आणि त्यानंतर ती आपण किसून घेऊया. हे मी किसून घेते. ही अशी विळीवर कोचून घेतली तरी चालेल, पण मी या ठिकाणी किसून घेते. आता हे पाणी सगळं काढून टाकणार आहे आणि फक्त अशी काकडी घ्यायची. अशा पद्धतीने हे पाणी काढून टाकायचं आपल्याला. तर अशी पिळून घेतली काकडी, पाणी काढून टाकलं. आता यात मी एक मिरची घालते, अगदी बारीक चिरली आहे. एक मिरची घेतली, मधून चिरली, त्यातल्या बिया काढल्या आणि अशी बारीक ती चिरून घेतली. आणि थोडीशी कोथिंबीर घालतोय आपण, 2 चमचे दाण्याचं कूट आणि 1 मोठा चमचा दही, थोडंसं चवीपुरता मीठ आणि थोडीशी अर्धा छोटा चमचा साखर. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. मी कोशिंबीर थोडीच केली आहे, तुम्हाला जास्त हवी असेल तर अजून काकडी घ्या आणि बाकी सगळं प्रमाण सुद्धा त्याप्रमाणे वाढवा. आता याला मस्त अशी फोडणी देऊया. मोहरी आणि हिंगाची फोडणी द्यायची. आता आपण ही फोडणी केली आहे, ही आपण यामध्ये घालूया. 1 चमचा तेल तापवलं होतं आणि त्यावर पाव छोटा चमचा मोहरी घातली आणि चिमूटभर हिंग घातलं आणि अशी ही फोडणी आपण कोशिंबीरमध्ये घातलेली आहे. आता आपण खोबऱ्याची चटणी करतोय, तर त्यासाठी थोडंसं खोबरं एक साधारण 3-4 मोठे चमचे आहे, त्यामध्ये या 3 मिरच्या, अगदी छोटासा असा आल्याचा एकदम छोटा तुकडा, थोडंसं जिरे आणि अशी भरपूर कोथिंबीर.
हे मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी घालून वाटून घेणार आहे आणि वाटून झालं की त्यानंतर मीठ आणि थोडंसं लिंबू पिळणार आहे. आपली चटणी सुद्धा वाटून झालेली आहे. आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालूया चटणीत आणि थोडंसं लिंबू पिळायचे. 2-3 थेंब फक्त लिंबाचे पिळतोय आपण. एकत्र करूया. तर अशी आपली चटणी सुद्धा तयार झालेली आहे. कोशिंबीर पण आपण मगाशी करून घेतली, आपल्या दोन्ही भाज्या सुद्धा झाल्या. आता आपण गोडवरण करून घेऊया आणि त्यानंतर भात आणि चपात्या. आता आपण गोडवरण करून घेतोय, तर त्यासाठी या शिजवलेल्या डाळीमध्ये अजून 1-2 वाटी पाणी घालणार आहे मी. अजून 1 वाटी पाणी, पाव छोटा चमचा हिंग घालतोय आपण आणि पाव छोटा चमचा हळद. वरणात चवीनुसार मीठ घालतोय आणि असा एवढा गूळ घालते. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर सुद्धा घालू शकता, पण मी गोडवरणामध्ये गूळ घालत असते. आता आपल्याला हे उकळू द्यायचे, त्यानंतर आपलं गोडवरण तयार होईल. आता मी सगळ्यात शेवटी भात करून घेणार आहे. तर मी इथे 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि ते तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचे. 2-3 वेळा पाण्याखाली स्वच्छ धुणार आहे आणि त्यानंतर 1.5 वाटीला 3 वाटी पाणी घालायचे आणि भात शिजवून घ्यायचा आहे. मी 1.5 वाटी तांदूळ घेतलेला, तर 3 वाटी पाणी घालूया आपण. आता आपण गॅसवर भात शिजायला ठेवूया आणि भात होतोय तोपर्यंत एकीकडे गरम गरम चपात्या करून घेऊया. आपला भात एकीकडे शिजतोय तोपर्यंत आपण आता चपात्या करून घेऊया. आपली श्रावण सोमवारची थाली तयार झालेली आहे. आता आपण ताट वाढून घेऊया. समोर लिंबू, त्यानंतर हे लोणचं, कोशिंबीर आणि ही चटणी, भेंडी मसाला, बटाट्याची भाजी, गुळाचा सांजा, चपाती, अळूवडी, भजी, वरण भात, गोडं वरण भातावर आणि ही अशी तुपाची धार. आपलं छान असं चविष्ट श्रावणी सोमवारचं नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.